देशामध्ये आरक्षण जेव्हा सुरू झालं तेव्हा हे आरक्षण काही ठराविक काळापुरतं मर्यादित होतं आणि त्यानंतर हळूहळू या आरक्षणाचं प्रमाण कमी कमी करत जाणे आणि नंतर ते बंद करणे हे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. जे पिछाडलेले आहेत, मागासलेले आहेत त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणणे आणि त्यानंतर त्यांना देण्यात येणारी मदत बंद करणे अशा प्रकारचं हे खरं तर धोरण होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरती फायदा घेण्याचं ठरवलं. आरक्षणाचं प्रमाण हळूहळू वाढवत नेलं, कमी करण्याऐवजी, आणि आता मात्र आरक्षणाचे बंद करण्याचे सगळे मार्ग हे बंद झालेले आहेत. आरक्षण बंद करण्याच्या मार्गावरती एक मोठा खुटा ठोकण्यात आलेला आहे. अशाच प्रकारचं चित्र सध्या देशात आणि राज्यात आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, प्रचंड जातीयवाद मागील काही वर्षांमध्ये भारतामध्ये होता. म्हणजे अगदी आपण साधारणतः अठराशे एकोणाविसाव्या शतकामध्ये आणि विसाव्या शतकामध्ये, त्यानंतर या आरक्ष या जातीयवादामुळे कित्येक जाती या मागासलेल्या राहिल्या, या पिछाडलेल्या राहिल्या आणि त्या जातींना एक माणूस म्हणून वागणूक मिळणं सुद्धा बंद झालं. आणि या सगळ्या जाणीवेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक हिरा जन्माला या देशात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकांच्या हक्कासाठी, स्वातंत्र्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि त्यानंतर भारताचं संविधान लिहित असताना या लोकांसाठी एक वेगळी योजना आणली. ती योजना म्हणजे आरक्षणाची योजना. खरं तर आरक्षणाचे जनक या देशामध्ये जर कोणी असतील तर ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज होते. राजर्षी शाहू महाराजांनी या सगळ्या मागासलेल्या जातींना वरती आणण्यासाठी स्वतःच्या राज्यामध्ये आरक्षणाची संकल्पना आणलेली होती आणि त्याच संकल्पनेची प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण आणलेलं होतं. या आरक्षणाची चर्चा जेव्हा संविधान निर्मितीच्या सभेमध्ये होत त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्के असेल असं सांगितलं. तर दुसऱ्या बाजूला आरक्षण किती काळ आणि कसं चालेल याबद्दलही चर्चा केली. परंतु नंतरच्या काळामध्ये या आरक्षणाचा आपल्याला फायदा होतोय हे लक्षात घेता राजकीय पक्षांनी या आरक्षणाची मर्यादा वाढवत वाढवत नेली. हळूहळू आरक्षण पूर्ण पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचलं आणि त्यानंतर या आरक्षणाची जे कालमर्यादा आहे ती वारंवार वाढत गेली आणि ती आज तागायत चालू आहे. नंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या जातींना आरक्षणामध्ये घातलं गेलं आणि असं वेगवेगळ्या जातींना आरक्षणात घालत घालत साधारणतः पासष्ट ते सत्तर टक्के समाज हा आज आरक्षणाचा फायदा घेतोय. त्यातल्या कित्येक लोकांना नॉन क्रिमिलेयरमुळे खरं तर आरक्षणाचा फायदा होत नसेल, परंतु माझी जात जर आरक्षणात असेल तर मला त्याचं समाधान असतं. आणि याच हेतूने कित्येक जाती आरक्षणात गेल्यानंतर त्या स्वतःला आरक्षित समजतात. आता हा समाज जेव्हा पासष्ट ते सत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचला तेव्हा आता जर आरक्षणाच्या मार्गावरती जर कोणी आलं तर त्याचे परिणाम काय होतील हे सांगणारं निकाल महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल आहे. कारण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जी झाली या निवडणुकीला आरक्षणाच्या आंदोलनाची मोठी पार्श्वभूमी आहे. मराठा समाजाला आरक्षणामध्ये जायचंय, परंतु पन्नास टक्क्यांच्या आत जायचंय आणि ओबीसी समाजाला मराठ्यांना आरक्षणात येऊ द्यायचं नाहीये, त्यांना आरक्षण द्या पण पन्नास टक्क्यांच्या वर द्या ही मागणी वारंवार होते. आणि त्यामुळे कुठेतरी मराठा ओबीसी हा वाद मोठा या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आणि त्यातून मराठ्यांनी आपली एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये टाकली लोकसभेच्या वेळेला आणि त्यामुळे लोकसभेच्या वेळेला महायुतीची मोठी पिछेहाट या महाराष्ट्रामध्ये झाली आणि महाविकास आघाडीला प्रचंड मोठं यश मागच्या दहा वर्षांमधलं मिळालं आणि त्यानंतर ही विधानसभा निवडणूक झाली. मग यामध्ये जातनिहाय जनगणना वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी राहुल गांधींनी आपल्या पहिल्या सभेमध्ये आणल्या आणि तिथेच नेमकं आरक्षण की आरक्षण नको या मुद्द्यावरती ही निवडणूक भरकटली आणि त्यावेळेला ओबीसींनी एक गठ्ठा मतं महायुतीच्या पारड्यामध्ये टाकली. एक आत्ता कोणाला नव्याने आरक्षण देऊ नका ही असलेली ओपन कॅटेगरीची मानसिकता, कारण जुन्या काळात ज्यांना आरक्षण दिलं ते आता ओपन कॅटेगरीने समजून घेतलेलं आहे, त्याबद्दल ओपन कॅटेगरीतल्या समाजांमध्ये राग असण्याचं कारण नाही. परंतु आत्ता नव्याने एखादी मोठी जात जेव्हा आरक्षणाची मागणी करते त्यावेळेस त्या आरक्षणाच्या आंदोलनाला विरोध या महाराष्ट्रामध्ये सुप्त पद्धतीने कुठेतरी लोकांच्या मनामध्ये होता. त्यामुळे तो समाज एक हिंदुत्वाच्या नावाखाली भाजपच्या बाजूने गेला तर आपल्या आरक्षणाची बाजू ठामपणे घेणारा भाजप आहे, यामुळे ओबीसी समाज सुद्धा भाजपच्या बाजूने झुकला आणि त्यामुळे भाजपला कधी नव्हे एवढं मोठं यश या निवडणुकीमध्ये आलं. नीट गोष्ट समजून घ्या, दोन हजार चौदा मध्ये या महाराष्ट्रामध्ये प्रचंड राग, प्रचंड संताप काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरुद्ध होता. त्यावेळेला सुद्धा भाजप सेना युतीचं यश इतकं मोठं नव्हतं.
एकशे बावीस जागा त्यावेळेस भाजपला मिळालेल्या होत्या, परंतु तेव्हा सुद्धा एवढं मोठं यश भाजपला मिळालं नाही दोन हजार चौदा मध्ये, कारण तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचाराबद्दल चीड होती. परंतु दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या विरुद्ध वातावरण असताना, महाविकास आघाडीच्या बाजूनी वारे फिरलेले असताना भाजपला मिळालेलं इतकं मोठं यश सगळ्यांना बुचकळ्यात टाकणारं आहे. परंतु या यशामागे आरक्षणाच्या मार्गाला बंद करणारा खुटा हा सगळ्यात महत्त्वाचा ठरलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, या निवडणुकीने दाखवून दिलंय की आता जर कोणी आरक्षणाला जर धक्का लावण्याचा प्रयत्न करेल तर त्याचा सुपडा साफ इथून पुढच्या निवडणुकांमध्ये होईल. आता जर कोणी आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रयत्न करेल तर त्याचा सुपडा साफ निवडणुकींमध्ये होईल, हे दाखवणारी ही निवडणूक आणि त्या निवडणुकीचा हा निकाल ठरलेला आहे. तर एकूणच महाराष्ट्राच्या निवडणुकीची पार्श्वभूमी आणि त्या निकालाचा अर्थ सध्या तरी आरक्षणाच्या बाजूनी या पद्धतीचा आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.